वर्क फ्रॉम होम किंवा बैठी जीवनशैली किंवा इनॅक्टिव्ह राहणं या गोष्टीमुळं आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम होत असतात. यामधले आपण आज चौथी सिस्टीम पाहत आहोत, ते म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, आपली पचनसंस्था. आता आपण जर दीर्घकाळपर्यंत एका जागी बसून राहिलो किंवा आपण इनॅक्टिव्ह राहिलो तर काय होणार आहे बघा, आपल्या आतड्यांमध्ये जे काही व्यवस्थित सर्क्युलेशन व्हायला पाहिजे, रक्ताभिसरण व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते आपण इनॅक्टिव्ह राहिल्यामुळे ते होणार नाही. आपली डायजेस्टिव्ह सिस्टीमसुद्धा एक मसल्सनेच बनलेली आहे. आता याच्यामध्ये जर सर्क्युलेशन व्यवस्थित नाही झालं तर तुमचं जे काही अन्न व्यवस्थित पचायला पाहिजे, त्याची हालचाल जी पुढं व्यवस्थित व्हायला पाहिजे, तर तीसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळं इनडायजेशन, गॅसेस, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन यासारखे त्रास तुम्हाला होऊ शकतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेटाबॉलिझम स्लो होऊन जाईल. हे बघा, आपण जे काही खात असतो त्या अन्नपदार्थाचं रूपांतर आपण ऊर्जेमध्ये करत असतो, याला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो. जर आपल्या शरीरामध्ये सर्क्युलेशन कमी असेल, आपलं इनॅक्टिव्ह असेल, तर आपलं मसल मास पण कमी राहील आणि त्यामुळं आपलं मेटाबॉलिझम हे स्लो होऊन जाईल. आपण जास्त ऊर्जा खर्च करू शकणार नाही, त्यामुळे आपण शरीरामध्ये चरबी तशी धरून ठेवणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे GERD किंवा थोडक्यात सांगायचं तर हार्टबर्न, ॲसिडिटी. आपलं जे ॲसिड पोटामध्ये जे तयार होतं तर ते अगदी बॅकवर्ड डायरेक्शनने आपल्या अन्ननलिकेमध्ये सुद्धा येतं आणि त्यामुळं GERD सारखा गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स डिसीजसारखा आजार होतो आणि ते सध्या खूप कॉमन आपल्याला पाहायला मिळतं. अगदी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीने या GERDची शक्यता खूप कमी होऊन जाते. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पोटामध्ये जे काही हेल्दी गट बॅक्टेरिया आहेत ते वाढण्यासाठी सुद्धा रेग्युलर एक्सरसाइजचा फायदा होतो. त्यामुळं रेग्युलर अगदी छोट्या छोट्या हालचालीसुद्धा तुमचं आतड्याचं आरोग्य, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली ठेवू शकतात. धन्यवाद.